च्या गाडीवर तर तुम्ही कितीतरी वेळा फ्राईड राईस खाल्ला असेल, तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय चिकन फ्राईड राईस. तर चिकनचे मस्तपैकी पीसेस आणि भरपूर अशा भाज्या, आलं लसूण मस्त असा फ्राईड राईस बनवतोय, चिकन फ्राईड राईस. तर हे सॉसेस काय काय लागणार आहेत, भाज्या काय काय लागणार आहेत, ते सगळं आपण पुढे बघणारच आहोत. तर पटकन वेळ न दवडता पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी बनवूया चिकन फ्राईड राईस. सगळ्या साहित्याची माहिती मी तुम्हाला देणारच. सर्वांचं Foodie Cornerमध्ये स्वागत आहे.
आणि एवढ्या सगळ्या साहित्यामधून ही सून लागेल जी हाताखाली मला मदत करते. नमस्कार नमस्कार. बघा ही नमस्कार करते. हां, तिने आलं लसणाची पेस्ट तयार केलेली आहे.
चला तर मस्तपैकी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चम्मच भरून आलं लसणाची पेस्ट, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच जिरा पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच मी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि आवडीनुसार आपल्याला लाल तिखट यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी एक अंडं फोडून घालणार आहे. आता हे अंडं आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून टाकायचं आहे. मस्तपैकी चिकन मॅरिनेट झालं की छान होतं. आता इथं मसाला तयार करते मी. तर आलं घेतलेलं आहे भरपूर असं आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचनुसार आपण आवडीनुसार हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता हे आमचं भांडं जे आहे ते मस्त भांडं आहे, ज्याने आलं लसूण हिरवी मिरची यांचे अगदी बारीक तुकडे होतात, सुरीचा वापर न करता खूप मस्त तुकडे होतात. बघू शकता तुम्ही किती बारीक असे तुकडे झालेले आहे. हे भांडं प्रत्येकाच्या किचनमध्ये असायलाच हवं आणि ह्या भाज्यासुद्धा आम्ही त्याच भांड्यामधून करून घेतल्या. आता इथे आपण भात तयार करायला ठेवलेला आहे. पाण्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे, तेल घातलं आहे आणि अर्धं लिंबू पिळून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण अर्धा तास भिजवलेले जे तांदूळ आहेत ते तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे सुट्टा सुट्टा. पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली, भात थोडासा शिजला तर उरलेलं पाणी सर्व काढून टाकलं आणि भाताला वाफवून घेतलं. इथे चिकनसुद्धा मस्त मॅरिनेट झालेलं आहे. त्यामध्ये 1 चम्मच भरून मैदा आणि 2 चम्मच कॉर्नफ्लॉवरचे घालून घेतलेले आहेत आणि थोडासा फूड कलर घालून घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यांना गरमागरम चिकन पकोडा तयार करणार आहोत. हे चिकन पकोडे ना आपण असेसुद्धा खाऊ शकतो. अक्षरशः करता करताच हे संपून जातात.
इतके मस्त होतात हे चिकन पकोडे. आणि आपण अर्धा तास चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं होतं, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही चिकन पकोडे तयार होण्यासाठी. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. पटकन शिजतात आणि इतके ज्युसी आणि मस्त होतात ना की खरोखर मस्तच होतात. आपल्याला हे सर्व चिकनचे पीसेस अगदी मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामधून व्यवस्थित असे तळून काढायचे. सर्व पीसेस आपण ह्याच पद्धतीने तळून काढणार आहोत. अशा पद्धतीने आपले मस्तपैकी चिकनचे पीसेससुद्धा तयार झालेले आहेत. आता ह्याच कढईमधलं तेल आपण बाजूला करून घेणार आहोत आणि अगदी थोडंसं तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण 2 अंडी फोडून टाकणार आहोत. अंड्यामध्ये आपण थोडीशी ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरी पावडर, चवीला मीठ घालून घेतलेलं आहे आणि ह्याचा आपण ऑमलेट टाईप तयार करून बाजूला ठेवणार आहोत. चिकनचे पीसेस तर आपले तयार झालेले आहेत आणि ऑमलेटसुद्धा आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. दोन्ही जिन्नस आपले व्यवस्थित तयार आहेत. आता आपण फ्राईड राईस करायला घेऊया. ज्या तेलामध्ये आपण चिकन फ्राय केलं तेच तेल आपल्याला वापरायचं आहे. कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घालून घेतलेलं आहे आणि जे आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं ते भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजलं की त्यामध्ये आपण पातीचा कांदा जो असतो तो चिरून घेतलेला आहे आणि तो घालून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साधा कांदासुद्धा वापरू शकता. आता ज्या चिरलेल्या भाज्या आहेत, फरसबी, गाजर, शिमला मिरची यांचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि त्या भाज्या वाफवून घ्यायच्यात. आता इकडे आपला भातसुद्धा मस्त सुट्टा सुट्टा तयार झालेला आहे. झाकण ठेवून आपण व्यवस्थित अशा भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. अजिबात कच्च्या राहता कामा नये. व्यवस्थित अशा भाज्या शिजल्या की त्यामध्ये आपण जो तयार केलेला राईस आहे तो राईस घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक छोटा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, एक छोटा चम्मच भरून मी गार्लिक पावडर, 2 चम्मच भरून मी सोया सॉस वापरलेला आहे, डार्क सोया सॉस आहे, 1 चम्मच व्हिनेगर आणि त्याचबरोबर आपण 2 चम्मच भरून रेड चिली सॉस वापरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये 2 चम्मच ग्रीन चिली सॉसचा सुद्धा वापर केलेला आहे. हे सगळे सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चम्मच भरून मी सिझलिंग पावडर वापरलेली आहे, यामुळे भाताला एक वेगळीच चव येते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जे फ्राय केलेलं चिकन आहे ते चिकन घालून घेतोय आणि जे ऑमलेट तयार केलेलं होतं अंड्याचं, ते अंड्याचं ऑमलेटसुद्धा यामध्ये घालून घेतोय. त्याचबरोबर हिरवीगार कांद्याची पात घालून घेतोय. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. झाला आपला चिकन फ्राईड राईस तयार घरच्या घरी. जो चिकन फ्राईड राईस आपण चायनीजच्या गाडीवर जाऊन खातो त्याच्यापेक्षाही चांगला, स्वच्छ, भन्नाट असा चिकन फ्राईड राईस आपण घरच्या घरी तयार केलेला आहे.
झाकण ठेवून एक वाफ काढली आणि मस्तपैकी आपला चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? नक्कीच आवडली असेल. तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुम्हालाही आवडेल.